Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
मुरबाडमध्ये ठेकेदारीच्या वादातून एकाची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी 5 जणांवर मुरबाड पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. मुरबाडच्या जांभुर्डे ग्रामपंचायत उपसरपंच सचिन बिराडे आणि सरपंच वैशाली भोपी यांचे पती प्रकाश भोपी हे दोघे जण गावात विकासाची कामं करतात. यामध्ये सचिन बिराडेंनी घेतलेल्या कामांना प्रकाश भोपी यांच्या माध्यमातून नेहमीच विरोध होत होता. यावेळी सचिन यांचे वडील भालचंद्र बिराडे यांनी अनेकदा भोपी यांना समजून देखील सांगितलं होतं. मात्र भोपी यांचा भालचंद्र बिराडे यांच्यावर राग होता. एक महिनापूर्वी सचिन बिराडे यांनी जांभुर्डे गावातील ग्रामपंचायत कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पेवर ब्लॉक बसवण्याचं काम घेतलं होतं. हाच रस्ता त्यांचे विरोधक प्रकाश भोपी यांच्या घरासमोर जात होता. त्यामुळे प्रकाश यांनी सचिन बिराडे याला तू हे काम करू नको असं सांगून त्यांच्याशी वाद घातले. त्यावेळी देखील भालचंद्र बिराडे यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भोपी यांनी हा राग मनात धरून आज सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास जांभुर्डे गावातील बस स्टँड जवळ भालचंद्र बिराडे यांचा पाठलाग करत त्यांची हत्या केली आहे. बिराडे यांच्या भावाच्या पत्नीने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी रिक्षा मोटरसायकलला आडवी लावून भालचंद्र बिराडे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केलेत. दरम्यान त्यांना रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलं. या प्रकरणी मुरबाड पोलिसांनी प्रकाश बंधू भोपी, गणेश तुकाराम भोपी, हरिश्चंद्र तुकाराम भोपी, आदर्श भोपी, वैशाली भोपी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका जणाला ताब्यात घेतलं असून काही जण अजून फरार आहेत. या प्रकरणी मुरबाड पोलीस अधिक तपास करतायत.